वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये चाळीस रुपये एकेचाळीस रुपये बेचाळीस रुपये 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 सत्तेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये एकोणपन्नास रुपये पन्नास रुपये दोनशे रुपये बावन्न रुपये त्रेपन्न रुपये चौपन्न रुपये रुपये छप्पन रुपये रुपये साठ रुपये दोनशे एकसष्ट रुपये का दोनशे एकसष्ट रुपये दोनशे एकसष्ट रुपये रुपये किलो झाला गोळा

बहात्तर गोनीचं वक्कले रेग्युलर माल रेग्युलर माल बहतर पिशवी <coughs>

रुपाई, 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 बावीस रुपये पंचवीस रुपये दोनशे पंचवीस रुपये रेग्युलर माल दोनशे पंचवीस रुपये झाला

सत्तर पंचतर अंशीय नववर पंचनों संबरों पाँच एक से आक्रा बारह एक हीसौ रुपय एक काउंट रुपय यशपीय एरा एक से तीसौ रुपय पच्चीसौ रुपय चालीसौ रुपय पन्द्रह सौ देन होगा है ना ये तीन बड़ी गंदा गंदा सत्तरों पाँचतरों पाँची रुपय नववरों पाँच संबरों पाँच संबरों पाँच कर बीमार का 80 ₹81 ₹82 ₹85 ₹90 ₹1 किलो 2 किलो 5 किलो 200 ₹कर एसपी 170 ₹200 ₹এটা গুলে মাল 200 ₹যালা 20 ₹কিলো 160 ₹65 ₹67 ₹70 ₹70 ₹75 ₹80 ₹180 ₹করে ডাবল বিএ 121 ₹123 ₹75 ₹30 ₹130 ₹করে বিনকার

एक दोनशे एक्केचाळीस गोळा कांदा ना गोळा कांदा माल असा माल होता लाल कांदा आहे ना साठवायचा नाही तर आणि रेग्युलर कांदाला काय बाजार भेटला आज तुम्हाला पहिल्यांदा बारका रेग्युलर दोनशे तीस दोनशे तीस आणि हा किती झाला दोनशे हा दोनशे एक्केचाळीस झाला किती एकर लावले होते साधारण अंदाजे दोन एकर तीन एकर किती एक एकर एक एकर एक एक लावला माल निघाला का चांगला त्या बाजारात पैसे होतील ना हा होती म्हणजे पहिलाच पहिल्यांदाच आणल्या धन्यवाद